नमस्कार. लोकांच्या भल्याकरता म्हणून बनवलेली व्यवस्था आणि त्या व्यवस्थेचे घटक आपल्याला असलेल्या अधिकारांचा गैरवापर करून लोकांवर कसा अन्याय करतात आणि अशा अन्यायाला वाचा फोडण्याकरता किंवा अशा प्रकरणात दणके देण्याकरता स्वतंत्र न्यायव्यवस्था किती गरजेची आहे हे अधोरेखित करणारा एक निकाल नुकताच सर्वोच्च न्यायालयाने दिला. हे प्रकरण होतं मालमत्तेच्या वादासंदर्भात. एका मालमत्तेमध्ये काही भाडेकरू होते आणि त्या मालमत्तेच्या मालकांनी ती मालमत्ता त्रयस्थांना विकून टाकली. दरम्यानच्या काळामध्ये त्या मालकाने आत्महत्या केली आणि त्या आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या पत्रामध्ये आपल्या आत्महत्येकरता भाडेकरू जबाबदार आहेत असं लिहून ठेवलं. त्या अनुषंगाने त्या मालकाच्या आत्महत्येसंदर्भात एक गुन्हा दाखल झाला. मात्र गंमत म्हणजे हा गुन्हा हा आत्महत्या किंवा आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा नव्हता, तर अपघाती मृत्यू या तरतुदी अंतर्गत त्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. नंतर पोलिसांनी या गुन्ह्याची नोंद केल्यावर संबंधित भाडेकरूंना पोलीस स्थानकात बोलवलं, तिथे जबरदस्तीने बसवून ठेवलं, त्यांना धाकदपटशा दाखवला आणि त्यांच्याकडनं विविध कागदपत्रांवर सह्या करून घेतल्या. आता पोलिसांनी या सगळ्या भाडेकरूंना पोलीस स्थानकात डांबून ठेवलेलं असताना मालकाचे वारस आणि त्याचे साथीदार यांनी मिळून ती मालमत्ता जी होती, म्हणजे ती जी भाड्याची घरं म्हणा, दुकानं म्हणा होती, ती तोडून टाकली, जमीन दोस्त करून टाकली. म्हणजे मालमत्तेचा वाद होता, त्यामध्ये अपघाती गुन्ह्याचा नोंद करण्यात आली, त्याच्याकरता पोलिसांनी त्या भाडेकरूंना बोलवून डांबून ठेवलं आणि त्यांना डांबून ठेवलेलं असताना ती मालमत्ता जमीनदोस्त करण्यात आली. हा सगळा घटनाक्रम एकंदर झाला. त्याच्यानंतर हा वाद अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला. सर्वोच्च न्यायालयात हा वाद प्रलंबित असताना या सगळ्या संबंधित लोकांमध्ये, म्हणजे मालक असतील, त्याचे वारस असतील, खरेदीदार असतील, भाडेकरू असतील, यांच्यामध्ये समझोता करण्यात आला. मात्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पोलिसांनी त्यांना असलेल्या अधिकाराचा केलेला गैरवापर आणि त्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेलं निरीक्षण. यातल्या काही गोष्टी त्या मूळ निकालातल्या आपण मुद्दामून वाचाव्या अशाच आहेत, त्या मी आपल्याला वाचून दाखवतो.
बघा झालं काय, the tenants were called to the concerned police station. They were held there for about 24 hours and in the meantime the premises in question were demolished by the brother of the deceased vendor, his widow, and with the support of the local police. At the police station, the tenants were also forced to sign some documents, apparently giving their consent of vacating the premises voluntarily. म्हणजे त्यांना तिथे डांबून ठेवलं, त्यांना डांबून ठेवलेलं असताना पोलीस आणि बाकी सगळ्या लोकांनी संगनमताने ती मालमत्ता पाडून टाकली आणि ती मालमत्ता पाडायला संमती असल्याच्या कागदपत्रांवर या भाडेकरूंच्या जबरदस्तीने सह्या घेतल्या. हा मामला नंतर सगळा सेटल झाला, पण हा मामला सेटल होऊन सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने या पोलिसांबद्दल काय केलं ते आता आपण बघूया. आता सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय बघा. However, what we are not satisfied with is why the police personnel have been allowed to go scot-free in the case where they had an apparent role in conspiring and in abetting the crime of the illegal detention of the tenants, coercing them to sign documents against their will and getting the premises in question demolished without any order from a competent court. म्हणजे पोलिसांनी भाडेकरूंना बेकायदेशीरपणे डांबून ठेवलं, त्यांच्याकडनं जबरदस्तीने कागदपत्रांवर सह्या घेतल्या आणि कोणत्याही सक्षम न्यायालयाचा आदेश नसताना ती मालमत्ता म्हणजे घरबिरं जे काय असेल ते तोडून टाकायला मदत केली आणि त्याबद्दल या पोलिसांना माफ का केलं हे आम्हाला समजू शकलेलं नाहीये. म्हणून पुढे सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं, we accordingly direct that the 6 police personnel will suffer a cost of rupees 6 lakh for each of the 2 complainants. Out of the 6 police personnel, 3 are constable, 1 is a head constable, 1 is a sub-inspector and 1 is inspector. They shall suffer a cost of rupees 50,000 per constable, rupees 1 lakh by the head constable, rupees 1.5 lakh by the sub-inspector and rupees 2 lakh by the inspector, totaling to 6 lakh. The amount shall be deposited in the account number Amuk Amuk of the Armed Forces Battle Casualties Welfare Fund, Canara Bank, Delhi.
म्हणजे हा जो सगळा गैरप्रकार केला आणि त्यामध्ये जे constable, head constable, sub inspector, inspector सामील होते त्यांना व्यक्तिशः दंड भरायचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. आता असा दणका दिल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्यावर काहीशी दया पण दाखवलेली आहे. ती अशी, We however make it clear that any observation made and also the direction to suffer compensation to tenants by 6 police personnel will not be treated as adverse to their interest in consideration for their promotion. That is to say that this order may not be kept in their service record. म्हणजे एकीकडे त्यांना दंड तर केलाच, पण या दंडाने त्यांना पुढे बढतीला वगैरे त्रास होऊ नये हे सुद्धा स्पष्ट केलं आणि हा दंड त्यांच्या सर्व्हिस रेकॉर्डमध्ये म्हणजे त्यांचे जे काही अभिलेख असतील त्यामध्ये न नोंदवण्याची सुद्धा स्पष्ट सूचना केलेली आहे. हे सगळं एकंदर प्रकरण आपण जर बघितलं तर आपल्याकडे पोलीस व्यवस्था, पोलीस प्रशासन, त्यांना असलेले अधिकार, त्या अधिकारांचा ते अधिकार ज्यांच्या संरक्षणाकरता दिलेत त्यांच्या विरुद्ध केलेला गैरवापर हा एक गंभीर विषय आपल्या समोर येतो. आणि आपल्याकडे जर स्वतंत्र न्यायव्यवस्था नसती तर अशा लोकांना दाद मागायला जागाच उरली नसती. अर्थात सध्याची आपली जी न्यायव्यवस्था आहे त्यामध्ये प्रत्येक पीडित किंवा प्रत्येक शोषित माणसाला दाद मागणं शक्य आहे असं माझं अजिबात म्हणणं नाहीये. म्हणजे ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यापैकी फार कमी लोकांना उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयात पोहोचणं शक्य असतं. मला तर काही लोक असेही माहिती आहेत की ते उच्च सर्वोच्च सोडून द्या, साधं तालुका न्यायालयात जायला सुद्धा घाबरतात, कारण त्यांची ती परिस्थितीच नाहीये. पण ते काही जरी असलं तरी किमान आपल्याकडे एक स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे आणि स्वतंत्र न्यायव्यवस्थेला आपण जर दाद मागितली आणि आपलं प्रकरण योग्य असेल आणि आपल्यावर कोणीही बळजबरी किंवा बळाचा गैरवापर केला असेल तर त्याला न्यायव्यवस्था दणके देऊ शकते. याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. या निकालाची आपल्याला माहिती हवी असेल तर या केसचा क्रमांक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आपण supreme court च्या वेबसाईटवरनं तो निकाल डाउनलोड करून घेऊ शकता. या 24 फेब्रुवारीला मी माझ्या पुण्याच्या ऑफिसमध्ये उपलब्ध असेल. आपल्यापैकी ज्या लोकांना तिथे माझी भेट घ्यायची आहे त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील क्रमांकावर संपर्क करावा, व्हॉट्सॲप मेसेजेस करावे. तिथून पुढे आपल्याला सगळी माहिती पुरवण्यात येईल. धन्यवाद.